आज आपल्याला पारंपरिक पद्धतीने राघवदास लाडू तयार करायचे आहेत. नैवेद्यासाठी तुम्ही हे राघवदास लाडू तयार करू शकता. तर हे लाडू बनवण्यासाठी थोडेसे किचकट आणि अवघड जरी वाटले तरी देखील चवीला खूप मस्त लागतात. एक वाटी आपल्याला सेट करून घ्यायची आहे आणि त्या वाटीनेच आपल्याला सर्व साहित्य मोजून घ्यायचे आहे. या ठिकाणी मी एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. कढईमध्ये आता आपण डाळ टाकून घेतलेली आहे. डाळ आता आपल्याला कमी गॅसवरती छान खमंग अशी भाजून घ्यायची आहे. कमी गॅसवरती भाजल्यामुळे छान आतपर्यंत भाजली जाते. डाळ भाजून आपल्याला याचा रवा तयार करून घ्यायचा आहे. या रव्यापासून आपल्याला राघवदास लाडू तयार करायचे आहे. हरभरा डाळ भाजण्यासाठी थोडासा वेळ लागतो. आपली जी हरभऱ्याची डाळ आहे ती छान एकसारखी खमंग अशी भाजलेली आहे. डाळीला एकसारखा असा रंग आलेला आहे. ही डाळ भाजण्यासाठी मला 8 ते 10 मिनिट लागलेले आहेत. एका ताटामध्ये आपल्याला ही डाळ काढून घ्यायची आहे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला या डाळीचा रवा तयार करून घ्यायचा आहे. आता डाळ मी पूर्णपणे थंड करून घेतलेली आहे. प्लस मोडवरती आपल्याला मिक्सर चालू बंद करत ही डाळ आपल्याला थोडीशी रवाळ अशी वाटून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मी मिक्सर चालू बंद करत डाळ थोडीशी जाडसर रवाळ ही डाळ वाटून घेतलेली आहे. आता आपल्याला ही डाळ एका बाउलमध्ये काढून घ्यायची. या ठिकाणी मी अर्धी वाटी ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे. ओला नारळ मी मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. आपण जे मिक्सरला चण्याचं पीठ तयार करून घेतलेलं आहे त्यामध्ये आपल्याला हे ओलं नारळ टाकून घ्यायचं आहे आणि चण्याच्या पिठामध्ये आपल्याला हे नारळ छान मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने चोळून आपल्याला या नारळाला छान मिक्स करायचं आहे पिठासोबत. त्यामुळे आपले जे पीठ आहे ते देखील छान भिजल्या जातं आणि छान फुलतं देखील आणि नारळामध्ये जो ओलावा आहे तो देखील कमी होतो. पिठामध्ये काही गोळे झाले असतील किंवा गाठी झाले असतील ते आपल्याला हाताने फोडून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मी आता हे पीठ छान नारळासोबत मिक्स करून घेतलेलं आहे. या पिठाला आपल्याला अशा पद्धतीने थोडंसं दाबून घ्यायचं आहे आणि यावरती आपल्याला एक झाकण ठेवून द्यायचं आहे. पीठ आपल्याला 10 मिनिटांसाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आता नारळामध्ये छान मुरल्या जाईल. तोपर्यंत आपल्याला या ठिकाणी लाडूसाठी लागणारे इतर साहित्य बघून घ्यायचे. ज्या वाटीने आपण चण्याची डाळ मोजून घेतलेली आहे त्याच वाटीने मी इतर सर्व साहित्य मोजून घेतलेले आहे. 2 वाट्या मी या ठिकाणी साखर घेतलेली आहे. त्याचबरोबर मी वेलची पूड आणि जायफळ पूड घेतलेली आहे. वेलची मी या ठिकाणी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली आहे आणि जायफळ मी या ठिकाणी किसून घेतलेला आहे. अर्धी वाटी आपल्याला या ठिकाणी खवा घ्यायचा आहे. एक वाटी आपण या ठिकाणी बारीक रवा घेतलेला आहे, जो चिरोटी रवा येतो तो रवा या ठिकाणी आपल्याला घ्यायचा आहे. यापेक्षा थोडासा जाड रवा तुमच्याकडे असेल तुम्ही तो देखील घेऊ शकता. आणि अर्धी वाटी आपल्याला या ठिकाणी साजूक तूप घ्यायचं आहे. हरभऱ्याचं पीठ आपलं मुरत आहे तोपर्यंत आपल्याला या ठिकाणी रवा भाजून घ्यायचा आहे. गॅसवरती मी एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आता आपल्याला 2 चमचे तूप टाकून घ्यायचं आहे आणि तुपावरती आता आपल्याला हा रवा टाकून घ्यायचा आहे आणि रवा आपल्याला छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. रवा देखील आपल्याला कमी गॅसवरतीच भाजून घ्यायचा आहे. गॅसची जी फ्लेम आहे ती हाय केली तर आपला रवा लगेच भाजतो, पण एकसारखा भाजला जात नाही, कमी जास्त भाजला जातो आणि करपतो देखील. बुडापासून आपल्याला हा रवा मिक्स करत भाजून घ्यायचा आहे. त्यामुळे आपला जे रवा आहे ते खाली बुडाशी लागणार नाही.
आता हे रवा भाजण्यासाठी मला एक 5 ते 6 मिनिट लागलेले आहेत. रव्याचा रंग बदललेला आहे, रव्यामधून छान खुशबू देखील येत आहे. कमी गॅसवरती एकदम छान मी हे रवा भाजून घेतलेला आहे. आता आपल्याला रवा एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. हरभऱ्याच्या डाळीचं जे पीठ आहे ते देखील आता छान नारळामध्ये मुरलेलं आहे. या पिठाला आता आपल्याला मोकळं करून घ्यायचं आहे. यामध्ये काही गाठी झाल्या असतील ते आपल्याला फोडून घ्यायचे आहेत. पीठ तुम्ही एखाद्या चाळणीने चाळून घेऊ शकता. हे पीठ छान नारळामध्ये मुरलेलं आहे. आपल्याला हरभऱ्याच्या डाळीचं हे पीठ भाजून घ्यायचं आहे. गॅसवरती आता सेम कढई आहे. कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तूप टाकून घ्यायचं आहे आणि तुपावरती आता आपल्याला हे हरभऱ्याच्या डाळीचं पीठ छान खमंग असं भाजून घ्यायचं आहे. पिठाचा रंग बदलत नाही आणि पिठामधून छान खुशबू येत नाही तोपर्यंत आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. पीठ देखील आपल्याला कमी गॅसवरतीच भाजायचं आहे. बाकीचं जे राहिलेलं तूप आहे ते देखील मी यामध्ये आता टाकून घेत आहे. पीठ व्यवस्थित भाजलं की आपल्या लाडूला चव छान येते आणि लाडूचा रंग देखील छान येतो. तर मस्त असं आपण हे पीठ देखील भाजून घेतलेलं आहे. हे पीठ भाजण्यासाठी देखील मला एक 5 ते 6 मिनिट लागलेले आहे. ज्या भांड्यामध्ये आपण रवा टाकून घेतलेला आहे त्याच भांड्यामध्ये आपल्याला हे हरभऱ्याच्या डाळीचे पीठ देखील काढून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला खवा भाजून घ्यायचा आहे. आता खवा देखील मी थोडासा कढईमध्ये टाकून गरम करून घेतलेला आहे. खवा मी एका वेगळ्या वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. आता आपल्याला या ठिकाणी पाक तयार करून घ्यायचा आहे. मी कढईमध्ये 2 वाट्या साखर टाकून घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला 1 वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. साखर पूर्णपणे आपल्याला पाण्यामध्ये विरघळून घ्यायची आहे. साखर पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळलेली आहे. यामध्ये दूध टाकून घ्यायचं आहे. दूध टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता आपल्या पाकावरती साखरेमधील जी घाण आहे ती पूर्णपणे वरती फेसाच्या रूपामध्ये जमा झालेली आहे. आता आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. पाकामध्ये असलेली सर्व घाण आपण या ठिकाणी काढून घेतलेली आहे. आपला जो पाक आहे तो आता एकदम छान पांढरा शुभ्र असा तयार झालेला आहे. आता आपल्याला या पाकाला चेक करून घ्यायचा आहे. 2 बोटामध्ये तयार होणारा जो तार आहे त्याला थोडासा मोठा आणि लांब असा तार बनला पाहिजे, तरच आपली चाचणी छान परफेक्ट अशी तयार झालेली आहे. तर आता तुम्ही बघू शकता 2 बोटामध्ये छान लांब असा तार पडत आहे. अशा प्रकारची चाचणी आपल्याला लाडूसाठी पाहिजे. आता मी गॅस बंद करून घेतलेला आहे. भाजून घेतलेले सर्व साहित्य मी एका ताटामध्ये काढून घेतलेले आहे. यामध्ये आपल्याला वेलची पावडर आणि जायफळ पावडर टाकून घ्यायची आहे.
या मिश्रणामध्ये आपल्याला भाजून घेतलेला खवा देखील टाकून घ्यायचा आहे.
आता आपण तयार केलेला जो साखरेचा पाक आहे आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहे. चाचणी टाकल्यानंतर आपल्याला या मिश्रणाला हात न लावता एका उलथण्याच्या मदतीने आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आपली जी चाचणी आहे ती गरम आहे, हाताला चटका लागू शकतो. आता हे मिश्रण आपल्याला थोडंसं पातळ जरी वाटत असेल, थंड झाल्यानंतर यामधील जी चाचणी आहे ती बेसन पिठामध्ये आणि रव्यामध्ये छान मुरल्या जाते आणि आपले जे मिश्रण आहे ते थंड झाल्यानंतर घट्ट होतं. त्यासाठी आपल्याला हे उलथण्याने थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि याला आपल्याला एक 5 मिनिटासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, सुरुवातीला एकदम पातळ वाटत असलेले हे मिश्रण आता एकदम कोरडं आणि ड्राय झालेलं आहे. मिश्रण आता बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. आता हातानेच मी याला मिक्स करून घेणार आहे. हाताने आपल्याला हे मिश्रण एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला या मिश्रणाचे लाडू तयार करून घ्यायचे आहेत. हातावरती मी थोडंसं मिश्रण घेतलेलं आहे आणि याचा आपल्याला लाडू वळून घ्यायचा आहे. यामध्ये टाकलेली जी चाचणी आहे ती एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये पडलेली आहे, त्यामुळे आपले जे लाडू आहेत ते एकदम सहजच तयार होत आहेत. मिश्रण पूर्णपणे थंड जरी झालं तरी देखील तुम्ही याचे लाडू तयार करू शकता. आणि जर मिश्रण खूपच ड्राय किंवा सुकं झाले असेल तुम्ही या मिश्रणाला थोडंसं गरम करून परत याचे लाडू तयार करू शकता. या लाडूचं नाव राघवदास लाडू कशामुळे पडलेलं आहे हे जर तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करून नक्कीच मला सांगा. तर मी एक लाडू तुम्हाला तोडून देखील दाखवत आहे. बघू शकता तुम्ही, एकदम दाणेदार, गोल, गरगरीत आणि मस्त असे आपले हे तोंडात टाकताच विरघळतील एवढे मऊ आणि सॉफ्ट असे आपले हे राघवदास लाडू तयार झालेले आहेत. ramnavami ला तुम्ही प्रसादासाठी हे लाडू तयार करू शकता. आजची ही राघवदास लाडूची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया तशीच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.